नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याची शेंगाची आमटी. तर ही आमटी खूपच सोपी पद्धतीने बनवायची मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी ना एक कढाई ठेवलेली आहे आणि आता सगळ्यात पहिलं आपण हे शेवग्याच्या शेंगा वाफळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, इथं मी जवळपास एक पावला एक शेंगवर होती माझी. तर आपण याला 5 ते 6 मिनिटासाठी चांगले वाफळून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मिठाच्या पाण्यात जर वाफळल्या ना तर चांगलं चवदार होतात. मिक्स करून घ्यायचं. 5-6 मिनिटासाठी झाकण ठेवू. आपल्या शेंगा वाफळताय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. 1 इंच अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, एक कांडी लसूण शिलून घेतली आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. पाणी न घालताच वाटण तयार करणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे आपलं. इथे एक कांदा मी मोठा बारीक कापून घेतलेला आहे. बघूया आपण चेक करून. 5-6 मिनिटं झालेले आहे, शेंगा छान वाफळलेले आहे. काही मसाल्यामध्ये शिजून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपण ही कढई ह्या गॅसवर ठेवू आणि दुसऱ्या कढईमध्ये भाजी करून घेऊ. हे बघा, कढईमध्ये ना 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली का अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून द्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता टाकून द्यायचा थोडासा. आता कांद्याचा आपल्याला हलकासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे, गुलाबी कलरवर परतायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत तुम्हाला मसाले दाखवून घेते. कांदा लसूण मसाला 1.5 चमचा घेतलेला आहे मी आणि 1 चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाल्याने ना भाजी खूप छान होते, तर नक्कीच वापरा तुम्ही असाल तर. आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी वापरते. थोडीशी हळद. बघा, आपला कांदा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आणखीन थोडा होऊ द्यायचा आहे आपल्याला. त्याआधी आपण हे वाटण बनवून घेतलेलं ते टाकून देऊ त्याच्यामध्ये. हे बघा, खोबऱ्याचं त्याचं वाटण तयार करून घेतलं होतं, म्हणजे दोन्ही एकत्र चांगलं परतलं जाईल. आता याला छान परतून घ्यायचंय मस्त.
हे बघा, आता हे मसाला पण टाकून देऊ आपण. सगळा मसाला टाकून दिलेला आहे मी. मस्त मसाला टाकल्यावर वास खूप छान येतो. हे बघा, आपल्या शेंगामधलं थोडंसं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी आहे ना, ते टाकायचं थोडंसं, म्हणजे मग आपले मसाले आहे ना खाली जळत नाही, काही नाही, व्यवस्थित परतले जाते. आपले मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता आपल्याला हे जे शेंगा होत्या ना पाण्यासकटच त्याच्यात टाकून द्यायचे आहे. आणि अगोदर मी धुवून घेतल्या होत्या शेंगा, मला लक्षात नाही राहिलं तुम्हाला सांगायचं. धुवून आणि मग वाफाळून घेतलेलं आहे आपण शेंगा. तर हे बघा, हे टाकून दिलं त्याच्यामध्ये. आता आपल्याला तुम्हाला जर जास्त पतल्या हव्या असेल तर तुम्ही पतल्या करू शकता, पण इथं मी थोड्या घट्ट करणार आहे, जास्त पतल्या करणार नाही आहे. मला सुक्याच बनवायच्या आहे या थोड्या. हलकंसं पाणी ठेवणार आहे मी. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घेते. शेंगा वाफळताना आपण मीठ टाकलं होतं, त्या अंदाज बघून मीठ टाकायचं. आता आपल्याला आहे ना थोडं फुल गॅस करायचं, 1-2 मिनटं. उकळी आली का कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला 5-6 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. 6-7 मिनटं लागू शकते. मग असं अर्धवट झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि शिजू द्यायचं. बघूया आपण चेक करून. हे बघा, किती छान मस्त वास सुटलेला आहे ना, आणि भाजी पण खूप छान झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, परफेक्ट अशा शिजलेल्या आहे आपल्या शेंगा. बघा, मस्त शेंगा शिजलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू आणि भाजी काढून घेऊ. हे बघा, आपली आमटी बनवून तयार झालेली आहे शेवग्याची. किती छान आणि मस्त दिसते बघा. आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.